ही लढाई सुरू केलेली होती महाराणी अल्ल्यादेवी समाजबोधन मंचच्या माध्यमातून आणि त्याबाबत जी आपण याचिका दाखल केली होती बॉम्बे हायकोर्टमध्ये तर त्याचा आज शेवट झालेला आहे आणि आता जजमेंट हे शुक्रवारी देणार आहे आतापर्यंत मला असं वाटतं की आठवी वी सुनावणी होती पहिल्या दिवसापासून दोन हजार सोळाला आपण सुरुवात केली आणि दोन हजार सतराला आपली ही केस हेअरिंगला आली आणि सत्ता सत्याहत्तर वर्ष हेअरिंगमध्ये आपल्याला निश्चितच विजय मिळेल अशी आम्हाला खात्री आहे आणि आपल्यासोबत पडळकर साहेब सुद्धा आहेत महाराष्ट्रातील धनगर समाजाचं लक्ष लागून राहिलेली पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रबोधनी विचारांच्या माध्यमातून माननीय शिंदे साहेब आणि त्यांची सगळी टीम यांच्या अथक प्रयत्नातून जी याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती आज या सगळ्या पूर्ण याचिकेची सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि शुक्रवारी सोळा तारखेला निकालावरती हा विषय ठेवलेला आहे आम्हाला सगळ्यांना आशा आहेत की उच्च न्यायालयाकडून महाराष्ट्रातील बोरगरीबेक्षित वंचित पीडित धनगर समाजाला योग्य न्याय मिळेल कारण तशा पद्धतीचे पुरावे आम्ही कोर्टाकडं सादर केलेले आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांचं लक्ष आता माननीय उच्च न्यायालय यांच्या निकालाकडं लागलेला आहे आम्हाला सगळ्यांना आशा आहेत की निश्चितपणे आमच्या बाजूनं निकाल येईल दही दहीवडी